हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
शुभ सकाळ, कशा आहात सगळे?
शुभ शुभ सकाळ. मम्मीची चालली आहे शेव पाडायची.
शेव करायची. हा,
हम्म. इकडं
चम्मच घे, घेते का ग बाय मला?
घेते ना.
घे बरं.
हम्म, धर. तेल काढलं इकडेच इकडं.
तेल तापाय टाकलं.
हम्म, बेसन आणि अजून काय ह्याच्यात?
बेसन, मिरची, लसूण आणि मीठ.
हम्म. हम्म, एवढं टाकले.
हम्म.
हम्म.
घट्ट झालाय का जरासं?
हम्म. छोटीशीच पाडणार आहे ना तरी, जास्त नाही.
हम्म, छोटी छोटी पाडायची.
हां.
चाललंय सकाळ सकाळ, लय घाई लय काम.
हम्म.
काल तर काय झालं, वस्तीवर गेलो नाही का, ते काल व्हिडिओ टाकला होता लगीन घरी, तिथं गेलो, तिथलं सगळं आवरलं, त्या आंघोळ्याही झाल्या. आल्यानंतर काय जेवण केलं, जेवण केलं असं बारामतीला गेलो, शॉपिंग घेतली, ऑर्डरी टाकल्या.
हम्म.
ऑर्डरी मला वाटतं एक सात, हां सात घरी आणलेली आहेत. आठ ऑर्डरी होत्या, म्हणजे इथली वस्तीची एक होती आणि बाकीच्या सात बाहेरच्या होत्या. तेवढं गेलो, शॉपीला गेलो बस बस, कारण दोनला शॉपी बंद होती. शॉपी घेतली, कुरिअर पॅकिंग केलं, तिथंच बाहेर बसून कुरिअर टाकलं आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर बी घरची सगळी कामं, त्याच्यामुळं काल अख्खा दिवस व्हिडिओ काढायला वेळच नाही मिळाला, म्हणजे घाई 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 झाली सगळी. आणि परत मी रात्री लाडू केले, डिंक लाडू दोन किलोचे, ती ऑर्डर होती. आणि आता ही शेवची एक किलोची ऑर्डर आहे, तर आता शेव पाडायची आणि आज संध्याकाळी परत मी कुरिअरला जायचं, कुरिअर टाकायला.
हम्म.
तर असं दिवसाचं कालचं जरा घाई झाली. आज अनुष्काला म्हणलं आज स्वयंपाक वगैरे झाला, वांग्याची भाजी भाकरी झाली, पोरींना सुट्टी, त्याच्यामुळे चपात्या काय बनवल्या नाहीत.
हम्म.
भाकरी भाजी बनवली, झाडून काढलं, पुसून घेतलं, पाणी भरलं, कपडे धुतली, भांडी घासली आणि आता हे करायला बसली.
हम्म.
तर चाललंय मग आता हे करून घ्यायचं. करून झाल्यानंतर परत मी काय असेल ते ऑर्डरीचं लिहायचं
हम्म.
आहे ना.
ओके.
काय म्हणते मग अजून तुझं काय? आज सुट सुट्टी कशाची आहे काय?
काय नाही, इलेक्शन त्याचे.
सरांना म्हणजे ह्यांच्या शिक्षकांना इलेक्शन ड्युटी चालू झाली आहे ना.
हम्म. ड्युटी. हां. आणि गावात वगैरे अं, शाळेत मतदान हे असतं ना, त्याच्यामुळे.
चला, प्रत्येकाने आपापलं मतदान द्या, कोणाला द्यायचंय त्याला द्या, पण द्या, मतदान बुडवू नका प्रत्येकाने.
हम्म. हम्म. हम्म.
काय वाजते?
हां हां, सगळ्यांनी मतदान करा. हां हां, उद्याच्याला.
उद्याच्याला उद्याच्याला पण उद्या करायचं.
हम्म. तू करणार आहे ना?
तर सगळ्यांनी आपापलं वोट करून. हा मग काय करणार आहे की, करणार की बाय, करणार की मी पण.
<laughs> नाही, दुसऱ्यांना सांगते मग स्वतः करायची का काय? हां.
आपला हक्क आहे तो आपण करायचा.
हम्म. हो ना.
करायचं करायचं.
पाड आता शेव मस्तपैकी.
तेल तापावं लागतं बाळ कडक शेवला, नाहीतर मग ती शेव लूज होती, अशी मऊ पडते.
हां हं, बरोबर. तेल पण तापलं पाहिजे. आणि इकडं रात्री केलेले लाडू डिंकाचे.
हो, झाकण काढले मी आता त्याच्यावर.
हं, झाकणामुळे ते लाडू फुटले. काय म्हणते अजून?
काय नाही, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.
हं, Bye. त्या शेव पाडायचा चालू केली.
हळद माझ्याकडून टाकायची राहिली, पांढरी दिसायला लागली, कमी झाली.
हं.
काय म्हणते, खाऊन बघ कशी लागतीये काय.
काय नाही आज. नाही नाही,
शिवा कशी लागतीये?
शिव खाते.
छान लागते
मला नाही खायची शेव.
का गो?
नाही.
बर, बाय सगळ्यांना.
काय नाही तर बाय. शी मम्मी शेव पाडते. तर चिव खाते का शेव? चिव खातेच, संपली पण चिवची. बाय सगळ्यांना.